नमस्कार मॅडम, आपलं नाला जाणार आहात का काय ते सगळं पहिल्यांदा सांगा, मग प्रश्न.
माझे नाव प्रमिला संजय कुमार जोरी. मी माझी केंद्रशाळा मोरडेवाडी आणि हा सगळा स्टाफ म्हणजे हे कोणतंही यश हे एकट्याचं नसतं, त्याच्यामध्ये सगळे सामील असतात, म्हणजे सहभागी असतात. त्याच्यात माझे मुख्याध्यापक आहेत माननीय शैलेंद्र चिखले सर, आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत मोरडे साहेब आणि माझा सगळा स्टाफ आणि माझे दुसरे सहकारी पण आहेत डोंगरे सर. तर आम्ही सगळ्यांनी मिळून हे म्हणजे मुलांना जे मार्गदर्शन आहे, गाईड आहे, ते सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. कारण ज्यावेळेस परिपत्रक पडलं एप्रिल महिन्यामध्ये मुलांना मी फॉलो केलं आणि मुलांना फक्त एकच वाक्य होतं की आपल्यासाठी पर्वणी आहे, किती तुम्हाला याच्यात फायदा करून घेता येईल ते तुम्ही बघा.
बरोबर.
आणि मग विद्यार्थ्यांनी मे महिन्यात सुरुवात केली. आधी पहिल्या परीक्षेला सहावी सातवीचा सिलेबस होता, मग त्यांनी आम्ही गेल्या वर्षी जो सहावीचा वर्ग होता त्यात दिवसातला अर्धा वेळ आम्ही सायन्स घेत होतो.
हं.
म्हणजे हे आम्हाला पुढची कल्पना नव्हती, पण एक सामान्य ज्ञान परीक्षा आहे, त्यामुळे आमचा दुपारपर्यंतचा वेळ सायन्सलाच जात होता. दुपारच्या पुढे आमचे बाकीचे विषय होते आणि त्यामुळे थोडा तोही फायदा मुलांना झाला. त्याच्यानंतर जुलैमध्ये मला दुसरे सहकारी मिळाले माननीय डोंगरे सर. मग अजून दुग्ध शर्करा योग झाला. म्हणजे सगळीच सगळ्यांनीच मदत केली. आणि विशेष म्हणजे मुलांचे पालक आम्ही सतत संपर्कात होतो की काय करायचं आहे, मुलांना कसं वाचन कसं वाढवलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आम्ही वारंवार डिस्कशन करत होतो.
हं.
म्हणजे पालकांचं त्याच्यामध्ये आणि मुख्याध्यापक शाळेचं सगळ्यांचं सहकार्य मिळालं म्हणून ही गोष्ट शक्य झाली.
बरं, आता नासाला तुमच्याबरोबर अजून कोण कोण आहे मॅम? किती मुलं तुमच्याबरोबर आहे आणि तुम्हाला जबाबदारी त्यांची काय काय दिलेली आहे ते प्लीज.
आता नासाला जाण्यासाठी त्यांनी पंचवीस मुलं सिलेक्ट केलेली आहेत. त्या पंचवीस मुलांमागे पहिल्यांदा कमिशनर साहेबांनी सांगितलं होतं की चार शिक्षक येतील. ज्या शाळेचे जास्त विद्यार्थी आहेत त्या शाळेचे शिक्षक, वर्ग शिक्षक किंवा त्यांचे शिक्षक येतील. त्यानंतर आम्हाला असं कळालं की त्यांनी लेडीजला प्राधान्य दिलं आहे आणि यांची वर्ग शिक्षिका म्हणून मला संधी मिळाली. माझ्याबरोबर अजून दोन लेडीज आहेत, आम्ही तिघीजणी आहोत. म्हणजे एक थोडक्यात वर्गामध्ये किंवा इतरत्र शिक्षिका ही आईचीच भूमिका बजावत असते.
हो.
आणि ही पंचवीस मुलं म्हणजे माझी मुलं ह्या दृष्टीनेच त्यांची केअर करणार या हिशोबाने मला असं वाटतं की त्यांनी मला संधी दिली असेल.
बरं, पण तुमच्याबरोबर कोणी पुरुष व्यक्
नाही, अधिकारी आहेत, अधिकारी आहेत, आयुकाचे सायंटिस्ट आहेत, म्हणजे ते सगळी जेंट्स लोक आहेत.
अच्छा, काय? बरं. बरं. काय खबरदारी काही घ्यायला सांगितली आहे का तुम्ही आता एक्साइटमेंटमध्येच आहात?
नाही अजून नाही अजून आम्हाला असं काहीच डिस्कशन झालेलं नाही, फक्त एक ग्रुप झाला आहे तयार. ती सगळी माहिती आम्हाला विजा झाल्यानंतर सांगण्यात येणार आहे.
हं.
फक्त आम्हाला आता पासपोर्ट काढण्यासाठी त्यांनी कन म्हणजे सांगितलं होतं, आमचा पासपोर्ट काढून घ्यायला.
Very good. एवढी मुलं तुमची आली, कसं वाटतं?
खूप खूप छान वाटतं. शाळेचा आमच्या अभिमान आहे की हे यश आम्हाला मिळालं. आणि ही ह्याच बॅचची माझी पाचवीला असताना बारा मुलं शिष्यवृत्ती परीक्षेला लागली. ही मुलगी राज्यामध्ये दुसरी आली होती. म्हणजे त्यावेळेस जी आम्ही मेहनत केली, अभ्यासाची बैठक वाढवली होती, त्याचा फायदा आम्हाला आत्ता इथे झाला.
हां. व्हेरी गुड, धन्यवाद.
हां.
सांग.
नाही, माझे सहकारी आहेत टोंगरे सर, त्यांना पण बोलवा. साहेबांची भेट घालण्यापासून कसं झालं, मुलांनी परीक्षा दिली, मग पुढं जाण्यासाठी ज्या ज्या पायऱ्या ओलांडायच्या होत्या की आता दुसऱ्या टप्प्याची परीक्षा झाली, मग आपल्याला फेस करायचं इंटरव्ह्यूला, मग इंटरव्ह्यू पाहि कसा फेस केला पाहिजे की मुलांनी नेमकं काय, त्याच्यासाठी आम्ही माननीय निलेश पोखरकर आयुकाचे सायंटिस्ट आहेत, ते आपल्या गिरवली इथे कार्यरत आहेत, तर त्यांच्याकडं त्यांची आमची गाठ झाली. मोरडे खुर्दचे देशपांडे साहेब आहेत, त्यांची गाठ आम्हाला यांनी घालून दिली. म्हणजे एका थ्रू दुसऱ्यापर्यंत, दुसऱ्या थ्रू तिसऱ्यापर्यंत साखळी तयार झाली.
साखळी तयार.
आणि नंतर ज्यावेळेस मॉक इंटरव्ह्यू युरो कॅम्पस शिक्रापूरला झाला, त्याचाही फायदा आमच्या मुलांना झाला.
करा.